करमाळा वकील संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा मावळते अध्यक्ष ॲडव्होकेट महादेव सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच पार पडून त्यामध्ये नवीन पदाधिकारी यांची निवड करण्यात आली. अध्यक्षपदी ॲडव्होकेट रवींद्र बर्डे यांची तर उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट सुनील रोकडे, तर सचिव म्हणून ॲडव्होकेट विनोद चौधरी, सहसचिव म्हणून ॲडव्होकेट शेखर गाडगे, तर खजिनदारपदी ॲडव्होकेट प्रशांत बागल यांची निवड करण्यात आली. सदर निवडीची प्रक्रिया बार असोसिएशनच्या कार्यालयात पार पडली. करमाळा तालुका वकील संघाचे नवनिर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार तसेच सर्व सदस्यांचे करमाळा न्यायालयाचे न्यायाधीश माननीय मीना एखे मॅडम यांनी विशेष अभिनंदन केले आहे. यावेळी करमाळा वकील संघाचे बहुसंख्य विधिज्ञ हजर होते. या निवडीनंतर ज्येष्ठ विधिज्ञ advocate SP. Lunawat, advocate SP. Rokade, advocate Kamalakar Veer and Rajesh Diwan, advocate Shahanur Sayyad व सर्व वकील संघाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार प्रदर्शनाचे कामकाज ॲडव्होकेट जयदीप देवकर यांनी मांडले, तर सूत्रसंचालन ॲडव्होकेट विनोद चौधरी यांनी केले. त्याचबरोबर उपस्थित विधिज्ञांनी नवीन पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले. वकील संघाचे अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट रवींद्र बर्डे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून विशेष अभिनंदन होत आहे. वकील संघाच्या सदस्याचे अडीअडचणी सोडवण्यासाठी आपण आपल्या संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न करणार असल्याची माहिती वकील संघाचे नूतन अध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र बर्डे यांनी बोलताना सांगितले. AJ 24 तास न्यूजसाठी करमाळा प्रतिनिधी अलीम शेख.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ 24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.